नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, मी Nandini talegaonkar makeover. माझं Nandini talegaonkar makeover हे माझं मराठी चॅनल आहे. या चॅनलवर मी मराठीमध्येच काही सोप्या आणि सरळ पद्धतीने मेकअप कसा करायचा, हेअरस्टाईल कशी करायची हे सांगत असते. आज मी या व्हिडिओमध्ये पिगमेंटेशनचे डाग कसे लपवायचे हे मी आज दाखवणार आहे. ज्या महिलांना किंवा मुलींना पिगमेंटेशनचे डाग असतात, कुठे लवकर मेकअप जायचं असते तेव्हा आपल्याला पिगमेंटेशन डाग असल्यामुळे मेकअप लवकर कसा करावा हे कळत नाही. त्यासाठी आपण कोणते करेक्टर वापरून सहजपणे मेकअप करू शकतो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या चेहऱ्यावर करेक्टर आणि कन्सिलर वापरून डाग कसे हाईड करायचे हे या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. परंतु तुम्ही करेक्टर आणि फाउंडेशन वापरूनसुद्धा तुमच्या मेकअपमध्ये पिगमेंटेशनचे डाग सहजपणे हाईड करू शकता. तुम्ही बघू शकता माझ्या पिगमेंटेशनचे डाग किती डार्क आहेत. हे आता आपल्याला मेकअप करण्यासाठी आपल्याला करेक्टरनी हाईड करायचे आहेत. मी इथे डर्माचं D31 corrector घेतलेला आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर डार्क पिगमेंटेशनचे डाग असतात, एकदम डार्क, त्यांनी डर्मा D30 हे करेक्टर लावून आपले हे डाग हाईड करायचे आहेत. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर एकदम असे फिके लाईट, एकदम फिके पिगमेंटेशनचे डाग असतात, त्यांनी डर्मा 30 हे करेक्टर वापरून डाग हाईड करायचे आहेत. माझे डाग पिगमेंटेशन डाग डार्क असल्यामुळे मी डर्मा D31 हे करेक्टर वापरत आहे. हे करेक्टर आपल्याला असे ब्राऊन कलर, डार्क ब्राऊन कलरमध्ये येते. आता आपल्याला हा कलर न्यूट्रलाइज करण्यासाठी मी माझ्या स्किन टोनचं कन्सिलर घेत आहे. याचा शेड आहे D4 half.
नंतर आपल्याला एक ब्युटी ब्लेंडर घेऊन आपल्याला ब्लेंड करून तिथच्या तिथे ते ब्लेंड करून घ्यायचे आहेत. मी हे ब्युटी ब्लेंडर हुडा कंपनीचं घेतलेलं आहे. हे थोडं मी ओलं करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पिगमेंटेशनचे डाग हाईड करून आपण सहज मेकअप करू शकतो. याच्यानंतर आपल्याला हा बेस कॉम्पॅक्ट पावडर किंवा बनाना पावडर याने आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता माझी पिगमेंटेशनची डाग किती कमी प्रमाणात लपवण्यात आलेली आहे किंवा हाईड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपण वांग असलेल्या चेहऱ्यावर सहज मेकअप करू शकतो.